स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते. ह्या चॅनलवर आपल्याला आपल्या सणावाराबद्दल उपाय, उपासना, सेवा याबद्दल माहिती मिळणार आहे. त्यामुळे ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण इतर आपले जे चॅनल आहे त्यामध्ये बघा, आता माझं जे दुसरं चॅनल आहे त्यामध्ये धनलक्ष्मी कुंचम सेवा, गंगाळ पात्र सेवा आणि इतर गोष्टी म्हणजे आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी येतात त्या सगळ्याबद्दल आपण सांगतो. त्याचबरोबर मी ज्योतिषतज्ञ आहे, वास्तुतज्ञ आणि त्याचबरोबर अंकशास्त्रतज्ञ असल्यामुळे तुम्हाला ह्या चॅनलवर त्याबद्दलही माहिती मिळत राहतील. त्यामुळे त्यातलेही काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर आता बघा, आजचा हा जो विषय आहे ना, हा विषय म्हणजे काय, तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी स्टेटस टाकलं होतं की मकरसंक्रांत येत आहे, त्याबद्दल कोणाचे काही प्रश्न असतील तर मला विचारा. मला व्हॉट्सअपला बरेचसे प्रश्न आलेले आहेत आणि त्यामुळे मला त्याच्यातले निवडून मी काही महत्त्वाचे प्रश्न घेतलेत आणि त्याचा एक छोटे छोटे व्हिडिओज त्यासाठी करत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, हा जो सण आहे ना, सगळ्यात पहिले तर वर्षातला पहिला सण असं आपण समजूया की हा नवीन वर्ष सुरू झाला की पहिला सण येतो. तर आपल्या आयुष्यातली जी काही आपण 31ला आपली निगेटिव्हिटी बाहेर काढत नाही, पण संक्रांतीच्या दिवशी पहिला सण आपण हळदी कुंकूचं वाण देतो, त्याचबरोबर हळदी कुंकू समारंभ ठेवतो. पहिल्याच महिन्यात आपण दानधर्म करतो, म्हणजे वाण वाटणे म्हणजेच एक प्रकारे दान आहे, ठीक आहे. त्यामुळे ते दान पण त्या पद्धतीचं झालं पाहिजे, म्हणजे त्या पद्धतीच्याच गोष्टी झाल्या पाहिजेत. मग ह्या व्हिडिओमध्ये कुठल्या वाणाला महत्त्व आहे हे पण मी सांगणार आहे. पण त्याआधी तुम्हाला सांगते बघा, हळदी कुंकू नक्की कोण करू शकतं, कोणाला म्हणजे कोणाला अधिकार आहे हे हळदी कुंकू करण्याचा, असाही प्रश्न मला आलेला. म्हणून मग मी विचार केला की चला ताई, माझ्या घरात असं असं आहे, मग मला तर इच्छा खूप आहे, पण मग मी करू की नाही. आता एक ताई आहे, तर त्यांचे ॲक्च्युली मिस्टर वारलेत आणि त्यांना मुलगी आहे, ती कॉलेजला जाते, म्हणजे I think degree वगैरे करत असेल, बऱ्याच म्हणजे मोठी आहे मुलगी. तर त्या ताईंचा प्रश्न होता की ताई, काही कारणास्तव काही गोष्टी झाल्या, इन्सिडेंटमध्ये माझे मिस्टर वारले आणि त्यामुळे आता घरात हळदी कुंकूचं वाण करायला कोणी नाही आहे आणि त्यातल्या त्यात ताई मला कुंतीचं वाण द्यायचं. आता हे कुंतीचं वाण म्हणजे काय, तर कुंतीचं वाण जे असतं ना त्याच्याबद्दल मी माहिती तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेल, त्याबद्दलही प्रश्न होता. तर ताई माझं कुंतीचं वाण जे आहे तर राहिलेलं आहे आणि हळदी कुंकू वाण आता जर का मी केलं किंवा कुंतीचं वाण जर का आता मी वाटलं तर मला लोक नावं ठेवतील का, तर ते प्रश्न आपण बघूया नंतर. तर मी त्यांना असं प्रश्न विचारलं म्हणून मी लगेच बोलले. तर त्यांना म्हटलं का ताई असं का होईल, तर त्या म्हणल्या ताई आता मला ना 5 जणांना कुंतीचं वाण द्यावं लागतं, त्यामुळे कुंतीचं वाण आता मी देऊ शकत नाही आणि माझ्या हातून कोणी घेणारही नाही, त्यामुळे मी काय करू, मला काय करायला हवं आणि नक्की काय करू शकते हे मला 100% सांगा. तर सगळ्यात पहिले तर मी हा विचार केला की ताई तुम्ही देऊ शकत नाही असं का म्हणताय, तर म्हणजे मला माहिती होतं की त्यांचे मिस्टर वारले म्हणून तुम्ही हे नाही करू शकत. कुंतीचं वाण कसं असतं ना की आपल्याला जर का ते मिळालं तर आपल्याला ते पुढे 5 जणांना द्यावं लागतं. आता त्याच्यामध्ये काय काय असतं हे सगळं मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेलच. पण आता प्रश्न असा पडला तर त्यामुळे त्या ताई म्हटले की ताई अशी अशी परिस्थिती आहे, माझ्याकडनं कोणी घेणार नाही, तर मी काय करू मला सांगा. तर मी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, मी ताईंनाही तेच उत्तर दिलं. आणि ताई तुम्ही जर का व्हिडिओ बघत असाल तर तुम्हीही हा व्हिडिओ बघा. तर कसं आहे ना, हळदी कुंकू करण्याचा अधिकार हा प्रत्येक स्त्रीला आहे, प्रत्येक स्त्रीला. अगदी तुम्हाला सांगते, जी स्त्री जी आहे ना, तर आता बघा एखादी जी मुलगी आहे ती कॉलेजला जात असेल किंवा तिचं अजून लग्न झालं नाही, ती जॉब करत असेल, तर अगदी ती मुलगी सुद्धा जी आहे हळदी कुंकूचं वाण ही देऊ शकते. ठीक आहे, हळदी कुंकू करू शकते, हळदी कुंकूचं वाणही देऊ शकते. त्यामुळे मी त्या ताईंना सांगितलं की ताई काही हरकत नाही, तुमच्याकडनं तुम्हाला जर का नाही बरोबर वाटत आहे किंवा तुम्हाला असं वाटतंय की तुमच्याकडनं कोणी घेणार नाही, तर जेव्हा तुम्ही हळदी कुंकूचं वाण द्याल, कुंतीचं वाण द्याल, तेव्हा फक्त सांगायचं की माझं असं असं राहिलं, पण माझ्या आयुष्यात जी काही गोष्ट घडली आहे, घटना घडली आहे, ती माझ्या म्हणण्याप्रमाणे नाही घडली किंवा मला हवी होती म्हणून नाही घडली आहे, ती नॅचरल गोष्ट आहे. त्याच्यामुळे ते तुम्ही मान्य करा आणि माझं जे वाण द्यायचं राहिलंय ते माझ्या मुलीच्या हाताने तुम्ही घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. पण बघा कसं असतं, तर सगळ्यांनाच मुलगी असेल किंवा असं प्रश्न असतो. तर मी तुम्हाला सांगेल की बघा, तुम्हाला नाही ना हळदी कुंकू करायचं, तेव्हा तुम्हाला असं वाटतं ना की तुम्ही सामाजिक गोष्टी, आपण सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, समाजाला घाबरून राहतो. ठीक आहे, समाजाला घाबरून राहतो, ठीक आहे, हरकत नाही आहे. आज आपण केलं, उद्या 4 लोक 4 दिवसाला नावं ठेवतील, 40 दिवस नावं ठेवतील, त्याच्यानंतर विसरून जातील. पण जर तुमच्या मनाला पटत नाही आहे तर तुम्ही घरच्या घरी पूजा करा, घरच्या घरी 5 वस्तू तुम्ही आणा आणि अगदी छोट्या मुलींना दिलं तरी चालतं. ठीक आहे, असं काही नाही आहे की तुम्ही स्त्रियांनाच बोलवायचं, मग हळदी कुंकूच करायचं. मग तुम्ही अगदी छोट्या मुलींना काही वस्तू दिली तरीही चालेल. एखाद्या मंदिरात जाऊन दान करू शकता. मंदिरात जेव्हा जाता तुम्ही तेव्हा तिथे मंदिरात जाऊन त्या गोष्टी वाण म्हणून तुम्ही तिकडे देऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने काहीच विचार करायचा नाही. त्यामुळे कुंतीचं वाण असू दे किंवा तुमचं काही संकल्प असेल, तो राहिला असेल आणि तुम्हाला द्यायचा आहे ना, तर तुम्ही नक्कीच ते देऊ शकता. आणि सवाशीण स्त्रिया असू दे, कुमारिका असू दे किंवा अगदी ज्यांचे मिस्टर नाही आहेत किंवा त्या विधवा स्त्रिया, मी असं कधीच म्हणत नाही, मला आवडतच नाही हा शब्द ॲक्च्युली. त्यामुळे ज्या आहेत, ज्यांचे मिस्टर नाही आहेत किंवा ह्या हयात नाही आहेत, त्यांना जर का इच्छा असेल काही देण्याची, तर तुम्हाला सामाजिक काही बर्डन असेल, काही गोष्टी असेल, तुम्ही मंदिरात जा, तुम्ही छोट्या छोट्या मुलींना काहीतरी द्या तरीही चालेल. ठीक आहे, कारण लोकांचं कसं असतं, लोक आज नावं ठेवतील, उद्या परत तुमच्याकडे काम पडलं की परत पळत येतील. त्यामुळे अशा गोष्टीपासून आपणच लांब राहायचं, आपणच गोष्टी ज्या आहेत त्या निग्लेक्ट करायच्या. त्यामुळे मंदिरात तुम्ही किती लोक आहेत, 4 नाही 40 जण तुम्हाला तिथे सापडतील, त्यामुळे तिथे तुम्ही देऊ शकता. पण देण्याची दानत असावी बरं का, देण्याची दानत असावी. आता अजून महत्त्वाचं म्हणजे आपण आता मी जसं सांगितलं कोण कोण करू शकतं. आता एखाद्या काकू आहेत, त्या वयस्कर आहेत, पण म्हणजे त्यांचे मिस्टर पण आहेत आणि त्या वयस्कर आहेत, त्यांना इच्छा आहे तरी देऊ शकता, तरी करू शकता, काहीच हरकत नाही. आता काही काही जणांना मी बघितलंय बरेच जण आहेत त्यांना मुलं असतात, अमेरिकेला कुठे बाहेर राहत असतात, त्यांना एखाद्याला मुलगा नसतो, फक्त मुलगी असते, ती पण लग्न करून हे दोघंच नवरा बायको काका काकू राहत असतात, त्यांनाही आवड असते, मग तेही करतात, बोलवतात 5-6 जणींना बोलवतात, मग सगळं करतात. त्यामुळे कोणीही करू शकतं, ज्याला आवड आहे, ज्याला करण्याची इच्छा आहे ते कोणीही करू शकतं. ठीक आहे. आता प्रश्न की वाण काय द्यायचं. आता बघा, आधी बरेच जण आहे ना ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार किंवा ज्याच्या त्याच्या फायनान्शियल बजेटनुसार जो तो काही ना काही देत होते आणि आत्ताही तसंच चाललंय. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का, तांबा, पितळ, चांदी, तांबा, पितळ आणि चांदी याला ह्या वाणामध्ये महत्त्व आहे. म्हणजे ह्या वस्तूंचं वाण द्यावं. आता चांदी 2.5 लाख गेली आहे, शक्य नाहीये, त्यामुळे तांब्याची वस्तू, पितळेची वस्तू. आता बघा, सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो ह्या दिवशी, त्यामुळे तांब्याची वस्तू तुम्ही दान केली तर अतिउत्तम. बरेच जणांच्या घरी मी बघितलंय तांब्याच्या वस्तू देतात, तांब्याची लोटी असू दे. आता बघा, माझ्याकडे पण मी तुम्हाला दाखवते, ही जी लोटी आहे, ही लोटी पण, अशी लोटी पण मी एका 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 कोणाकडे तरी बघितली होती, त्यांनी ही संक्रांतीला वाटली होती. ठीक आहे, तर अशी लोटी आहे ती, ही लोटी सुद्धा तुम्हाला हवी असेल तर आपल्याकडे मिळेल. ही लोटी सुद्धा तुम्हाला डझन, 2-3 डझन तुम्ही हे पद्धतीने घेऊ शकता. तर ही लोटी असू दे, ह्याच्यामध्ये पितळेची पण येते, पितळेची लोटी असू दे, निरांजन असते, छोटीशी दिवी असते, संध्यापळी असते, अशा खूप काही गोष्टी आहेत ना तुम्ही देऊ शकता. पितळी असू दे, तांब्याची वस्तू असू दे, तुम्ही देऊ शकता. फक्त टाळायचं काय तर स्टीलच्या वस्तू, स्टीलची प्लेट दिली, स्टीलची वाटी दिली. माझ्याकडेच एवढे भांडे जमा झालेत ना, छोटी छोटी वाटी देतात, एवढीशी वाटी देतात. ठीक आहे, आता द्यायला काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे, द्यायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण स्टील हे लोखंड आहे. ठीक आहे, स्टील हे लोखंडापासून तयार होतं, त्याच्यामुळे स्टील चालत नाही, प्लास्टिक चालत नाही. ठीक आहे, या गोष्टी जर्मनच्या गोष्टी चालत नाही, म्हणजे ॲल्युमिनियमच्या गोष्टी चालत नाही. त्यामुळे एक तर तुम्ही तांबा, पितळ किंवा एखादी तुम्ही सिल्वरची गोष्ट देत असाल, छोटे छोटे कॉईन जमत असेल, फायनान्शियल बजेट असेल तर देऊ शकता. ताई आमचं बजेट नाही, ठीक आहे, हरकत नाही. आपल्याकडे आता मागच्याच आठवड्यात मी जसा व्हिडिओ केला होता की एका ताईंनी 12-13 मकर संक्रांतीसाठी अगरबत्ती घेतली, लगेच बुकिंग झाल्या होत्या. गुलाब अगरबत्ती ज्या 60-70 रुपयाच्या अगरबत्ती आहेत ना, सगळ्यांनी ताईंनी त्या अगरबत्ती मागवल्या होत्या. म्हणजे काही पण देऊ शकता तुम्ही, ते अगरबत्ती देऊ शकता, धुपाचे पुडे देऊ शकता, कारण ते जेव्हा घरात जेव्हा ते धूप अगरबत्ती लावतील, सुगंध जेव्हा येईल, तुमची आठवण येईल, बरोबर ते आहे. त्याचबरोबर देवाला लागणाऱ्या ज्या काही गोष्टी असतात, ज्यामध्ये वस्त्र असू दे किंवा वस्त्र म्हणण्यापेक्षा जे काही मांडण्याच्या जे रांगोळीचे साचे असतात, एनिथिंग. आता छोटे छोटे रांगोळीचे साचे, आता मी तुम्हाला सांगते, माझ्याकडे ना ह्या रांगोळीच्या साच्याची सुद्धा ऑर्डर आहे. बघा, बऱ्याच ताईंचं कसं असतं, हे असे छोटे छोटे जे आहे ना रांगोळीचे साचे एक एक दोन दोन डझन बऱ्याच ताईंनी घेतलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, गोपद्माच्या रांगोळी साचेचं पण खूप महत्त्व आहे. तर कमळाचा साचा असू दे, लक्ष्मी, स्थिर लक्ष्मीचा साचा असू दे, हे सगळे साचे सुद्धा आहेत ना, भले 5 बायका तुम्ही बोलवा, भले 7-8 बोलवा, पण महत्त्व जे आहे ते 13 बायकांचं महत्त्व आहे. त्यामुळे त्या पद्धतीने बरेच जण घेतात आणि हे देतात. त्यामुळे तुम्हाला जे जमेल आणि समोरच्या व्यक्तीला जे अगदी त्याचा उपयोग होईल अशा वस्तू द्या. स्टील, लोखंड, प्लास्टिक, ॲल्युमिनियम ह्या गोष्टी द्यायच्या नाही. ठीक आहे. तांब्याची अगदी छोटीशी वाटी दिली तरी चालेल, पितळेची निरांजन दिली तरी चालेल. आणि तुम्हाला सांगते, सिल्वर तुम्हाला परवडत असेल तर अगदी छोटे छोटे कॉईन येतात, अगदी मिली मिलीग्राम मधले, परवडत असेल तर, नाहीतर तेही नाही दिले तरी चालेल. पण तांबा पितळ तर शक्य करू शकता. किंवा इतर सौभाग्य अलंकारामधल्या बांगड्या, 13-13 बांगड्या देऊ शकता, टिकलीची पाकिटं देऊ शकता. एक पूर्ण अखंड मेकअप किट करतात बरेच जण, मेकअप किटच्या बॅग्स असतात त्या देऊ शकता. हांडी असते ज्याच्यामध्ये बांगड्या ठेवतो, असं भरपूर असतं, ऑर्गनायझर्स असतात, हे तुम्ही देऊ शकता. ह्याच्याने तुम्हाला म्हणजे समोरच्या व्यक्तीला त्याचं महत्त्व कळेल आणि ते त्याचं उपयोगी पडेल, अशा गोष्टी द्या. ठीक आहे. पण प्लास्टिक, ॲल्युमिनियम, त्याचबरोबर तुमचं हे स्टील, लोखंड याच्यातलं काही देऊ नका. आणि हा, चाळणी, किसनी प्लीज देऊ नका. चाळणी म्हणा, किसनी म्हणा, त्याचबरोबर बऱ्याचशा अशा गोष्टी असतात, चॉपर म्हणा, धारदार वस्तू द्यायच्या नसतात. ठीक आहे. बऱ्याच जणांकडे बघितलंय मी, ते चॉपिंगचं ते 20-30 रुपयाला मिळतं म्हणून ते देतात. धारदार वस्तू सुद्धा देऊ नये, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. बऱ्याच ठिकाणी बघितलं, लसूण कटर देतील, अल्मंड कटर देतील, किसनी देतील, चीज कटर देतील. प्लीज नको नको, हे आपल्याला अजिबात द्यायचे नाहीयेत. ठीक आहे. चला, व्हिडिओ भरपूर मोठा झालाय कारण माहितीच तेवढी महत्त्वाची होती. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्या अशा चॅनलवर आपल्याला खूप सुंदर अशी माहिती मिळणार आणि गप्पा मारणार आहे मी तुमच्याशी. ठीक आहे. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.